हा, मोबाईल गरम होतोय ना म्हणून.
लांबच बसू.
हा, लांबच बस.
मग मम्मी दिसते.
वाटण टाकलेलं, वाटण परतून घेतलंय.
परत का गेला?
हा.
परत का गेला?
गरम झाला मोबाईल, मोबाईल गरम होतोय.
भेटतो एक छोटासा फॅन.
हा, आता तूच लावायचं. शांत बसतो आता.
एक पण कोण नाही आला.
येतील, बाहेर जातो आता. नको लावू, मोबाईल गरम होतो.
पियाला भेटतो. ए.
हा, पाणी प्यायचंय. हा. आता लावून घेते.
तुझ्या जयश्री परत आलेली आज?
हा.
आज परत आता ह्याला येऊन आलेली.
नाही, मी तर ठेवलेलं हे. हे टाकते का असायला, हे ठेवते असंच. मसाल्याचं केलेलं आहे ना.
कोण पण नाही आला.
टाकते. आता हे शिजून देऊ चुलीवर.
ही प्रगती, प्रगती.
प्रगती.
मयुरी.
प्रगती नाहीये.
एवढं बसलं ना.
बस झाला.
अरे कोणीतरी या.
अजून कापू एक. एक कापू.
हा.
एक कापू आणखी.
हा, कापाय.
एक कापतो.
कोण पण नाही आला अजूनपर्यंत.
हा, सोड, जाऊ दे ना, तू कशाला बडबड करतोय?
आला, एक आला, एक आला, एक आला.
मामी, हा भात काढू काय? हा भात काढू?
कोण?
नाही पकडेल काढ.
तुला कोथिंबीर देऊ कापून आणखी थोडीशी?
नको, नंतर टाकू.
वर टाकायला?
टाकले नंतर टाकू.
पण ठेवू का कापून?
हा, थोडीशी कापून ठेवा. आता हा त्याला शिजून देऊ आपण. थोडासा शिजला की नाही.
पाणी एकदाच टाकला.
एवढं पाणी टाकलंस?
आता त्याच्यामध्ये शिजून शिजून अर्धा होईल त्याच्यामध्ये, परत नाही टाकायचं पाणी, एकदाच टाकायचा.
एवढं ठीक आहे.
चव बिघडते मग, <laughs>
हो का? असं आहे काय?
चव बिघडते, एकदाच घालायचं.
10, 10, 10 झाले.
मग ते रस रस निघल नाही का एकदाच?
मग एकदाच. सारखं सारखं पाणी टाकलं का मध्ये बिघडते हे, बरोबर नाही लागायचं.
बरोबर नाही लागत नाही.
पण ह्याच पाण्यामध्ये शिजल तेवढ्या मटण तेवढा हे करायला. आणि इकडं
10.
मटण ठेवलं शिजायला. मटण शिजते चुलीवरती, तुम्हाला दाखवते. आणि इथे टीव्ही बघते. पाणी एवढं घातलंय, पण ह्या पाण्यामध्येच मटण शिजणार आहे, म्हणून तर एवढं घातलंय पाणी. शिजल्यानंतर मग बघा, आणि तरी बघा मस्त आले मला हे बघा तेल धाड धाड धाड. आता एकदा कड आला का मस्त पटापट होईल. आम्ही तोपर्यंत भाकरीचं पीठ मळून घेतो काय,
हम्म. मी काय भाकरी पीठ मळला का लगेच टाका घेतो.
लगेच टाकायला घेते ना. मस्त मटणाला तरी आली आहे हे करायला. सोपान मेटांगली हाय. इस्तो इथं पोरं टीव्ही बघते. आणि मटण भाकरी आणि भात आजचा मेनू आहे. गरम होते. आपण जाऊ अंगणात. इथं मटण तोपर्यंत इथं उकळी होईल, उकळी येईल.
मम्मा, एक बॉटल अख्खी संपवली डॅडीनी.
बोला. हा, स्प्राईटची बॉटल आणलेली, स्प्राईट आणि माझा स्प्राईट अर्धी झाली आणि माझा पण हे झाली. माझा बोलली जेवल्यानंतर बोलली प्यायला होईल, तर अगोदरच पिऊन टाकले. हे बघा माझाची बॉटल संपली, माझाची बॉटल हे करायला. आम्ही मी बाहेर बसू गे चुलीजवळ. ते बघा तिथं हे चुलीचं असं आमचं आहे. आणि आता मटणाला उकळी आली.
आता खत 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 बोलतात ना ते गाणे ना, काय मटण शिजल रस्सा रस्सा वाढ, <laughs> काहीतरी ते आहे गाणं, आता मला आठवण आहे ते गाणं.
आणि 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 काय ते चुलीत पडशील.
नाही पडायचो, कशी पडेल मामी, बनवलंय चुलीवर मी जेवण.
बोलायचे.
मग गावालाच होतो सातवी पर्यंत, त्याच्यानंतर मुंबईला गेलो.
तरी पण आता काय काय कंटाळतात बाय.
नाही बाबा, आम्ही नाही कंटाळत. मी म्हणून तर मम्मीला सांगितलं चूल घेऊन ये पहिली.
तुला आणले काय मग?
मग
तेव्हा मम्मीला कंटाळले तुझ्या.
मग हे करायला आई मम्मी आली.
मम्मी इथंच पेटवत नाही बिचारा, गरम गार पाणी आंघोळ करू.
गार पाण्याने हे करते करायला.
थंडी असू दे नाही तर काय असू दे ते.
पप्पा एकटं, पप्पा त्याच्यासाठी हे करतात.
नाही, पिल्लू आणलं माधवाचं त्या आतमध्ये घेऊ.
कुणाचं आहे?
काय?
विजयकांत हातात आहे.
कशाला आणला ते करायला?
म्हणजे काय आता कुठे आणलं ते पित्त आहे ते त्याचं नाही.
मग
ते कुणाचं काहीतरी आणलेलं आहे.
मांजरेचं पिल्लू आणलंय.
तुला पाहिजे नको.
मग ते असू दे, पण ते पित्त आहे ते मग जगल का?
कशा?
जगत का त्या तू पाच ना दारू दारू.
दारू पाजतो, मी दारू पाजतो.
अगं त्याला दूध पाज तू असं म्हणते हो.
<laughs>
हा,
मी दारू पाजतो त्याला.
बस खिचडी भात दे त्याला बाई चांगला.
खिचडी भात, दूध भात दे.
हो, किती भात खातो.
मग तुला लागतो ना, माजू लागतं ना तुला, आता आणला तर ठेवतो.
हो. हो, मांजरू कुठं लागतो मामीला कशाला?
अरे उंदीर आहे, उंदीर आहे घरात.
पण ती एवढीच पिल्लू आहे ते मामा मांजरीच.
तो मोठा असला झाला होता.
अहो, त्याला खाय प्यायला पाहिजे नाही काय ग?
मग
मग आता काय करू मग त्या तुमचा पाठवू चालू.
पाठव ते केवढीस बारक पिल्लू आहे ते मांजराचं.
लय बारीक आहे, लय मोठं नको.
मग त्यासाठी घे दूध 10 रुपयाचा.
हो, 10 रुपयाचं दूध मामा ते मान्य आहे, पण ते हे नको काय?
पियाला तर बरं आहे, ठीक आहे नाही.
बारीक नाही, बारीक किती आहे, थोडा मोठा तरी पाहिजे. उंदीर आहे.
पियाला खाऊ दे ना, नाही राहू दे ना.
तर मामा बोलते का ठेव म्हणून, तर तुम्हाला दाखवते नंतर पिल्लू मांजराचं. हे बघा.
बोलते बोलते काय नाही.
<laughs> हे बघा.
आता हे थोडस शिजू दे मामी, थोडं पाणी कमी झालं की नाही का का मग हे करा.
मी पीठ मला घेऊ.
थोडस शिजायचं झालं. खूप छान, like done, thank you. Sopan भाऊ thank you. कुठे घेते? इथेच करते.
इथं बोलतो ना तू हे करतोय तिथं.
मला मला काळीच पण आणलं वाटतं मामाने.
काय माहिती.
तो काय वरच्या वर आहे. मटण शिजलं मस्त असं मटण. कुल्पा कुल्पा बोलतात हे जे छोटं छोटं आहे ना पाठीमाग, ते बोलतात कुल्पा ना आम्ही कुल्पा बोलतात ना.
हम्म? काय?
हे हे पाठीमाग ते हे फाट्याचं आहे ते आठवलं मला ते.
हा, फुलपाटा. फुलपाटा. हे औषधाचं नाही ना?
नाही.
मस्त बाबांची भाजी बनवलीस ग.
हम्म. बाबांना वांग्याची भाजी टाकली. मोबाईल तापतोय ना म्हणून तर इथं हे होते. आणि मग फाटी पडले, हे पडले, निकार पडलेत मस्त.
हे बिचार मिक्सर दिला म्हणून बरा.
हो.
भांडा. आता पाटीकडे वाटायला लागला, वाटला असता पटकन. उशीर लागला असता ना.
हम्म.
कामापुरता येत असता वाटून, बाकी ठेवला असता. चांगला बिंगला भीती वाटते ना, दुसरं काय.
इकडं पाटाने वरवंट आहे मामीचा. मामी टाकी लावून नाही घेतली का पाट्याला?
अगं नाही, पण टाकीवाले येतच नाही बाई.
मी मुंबईला टाकी लावून घेतली.
बर.
300 रुपये घेतला ना तिने टाकी लावायचे.
घे ना 300 रुपये मग येत कुठे इकडं?